लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील आंबी खालसा फाटा या ठिकाणी अंडरपासचं काम सुरू आहे. मात्र या कामावर लगतच्या शेतकऱ्यांनी आक्षेप घेत काम बंद करण्याची मागणी केली आहे. आंबी खालसा फाटा हा अपघातांचा केंद्रबिंदू होऊन मृत्यूघंटा म्हणून ओळखला जातो. याबाबत अनेक आंदोलनं झाली, प्रशासनाला अनेक निवेदनही दिली गेली. या सर्वांची दखल घेऊन अखेर पंचवीस ऑक्टोबरला या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली. मात्र हे काम सुरू असताना लगतच्या शेतकऱ्यांना जमीन अधिग्रहण झाल्याची कुठलीही नोटीस आली नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर काम सुरू होऊन खाजगी हद्दीत देखील हे काम केलं जात आहे. याबाबत संबंधितांशी बोलून पत्रव्यवहार करूनही काहीच फायदा होत नाही. आमच्या ज्या जमिनी जातात त्याचा आम्हाला कुठलाही मोबदला दिला गेला नाही. आम्ही गरीब आदिवासी आहोत म्हणून आमचा फायदा घेतला जातोय का, असाही प्रश्न शेतकरी सुषमा पथवे यांनी विचारलाय.
जेव्हापासून नॅशनल हायवेचं काम चालू झालं सव्वीस दहा तेवीसला, तेव्हापासून पहिला जे सी बी त्यांनी चालू केला, तेव्हापासून आम्ही विरोध करत आहोत. पालकमंत्री सगळ्यांना आम्ही निवेदन दिले, सगळ्यांना भेटलो, सगळ्या पुढाऱ्यांना भेटलो, गावातल्या यांना भेटलो, सगळ्यांना सांगितलं का आमच्या जमिनी जाते. त्यांनी आम्हाला नोटीस दिलेली नाही, काही आम्हाला कळवलं नाही, विश्वासात घेतलं नाही. आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा चार पाच वेळेस गेलो, आमची तक्रार लिहून घेतलेली नाही. पण ते जेव्हा क कंपनीचे माणसं जातात त्यांच्याकडे, तेव्हा आमच्याकडं आम्हाला पोलीस गाडी पाठवतात, पोलीस आणतात, रात्रीचं काम करतात आणि त्यांनी द दबाव आणून काम आतापर्यंत काम चालू केलं आहे. आमच्यावर दडपण देतात. आम्ही सगळे आदिवासी समाजाचे माणसं आहेत, आदिवासींवर हा अन्यायच होतो ना. आमची एवढी फ्रंटची जमीन जाती, आम्हाला नोटीस नाही, मोबदला नाही, काहीच नाही, काहीच द्यायला कुणी तयार होत नाही, कुणी शासन आमचं प हे करत नाही. आम्ही ना पण प्रांत साहेबांकडे गेलो, तहसीलला गेलो, ग्रामपंचायतला दिले, त्यांनी ना फायटिंग लावली, आमची पत्र्याची नुकसान झाली, बोरवेलचं नुकसान झालं, कुणीच आमची दखल घ्यायला तयार नाही. आणि आमच्या जागेमध्ये, खाजगी जागेमध्ये एवढं उत्खनन केलं, सगळा मुरुंब इकडं तिकडं विकला गेला, सगळं हे केलं. वारंवार आम्ही फोटो त्यांना माहिती, त्यांना अर्ज सगळ्या भानगडी केल्या, पण कुणीसुद्धा इथं आले नाही, काय कुणीसुद्धा दखल घेतलेली नाही. आणि म्हणून एवढं मोठं काम चार महिन्यापासून चालू आहे. आणि आम्हाला सांगतात का तुम्ही मोजणी भरा आणि सिद्ध करा. आता सरकारचं काम आहे, मग सरकारी काम त्यांनी आम्हाला कागद दाखवावा का त्यांची किती मीटर जागा आहे, किती फूट जागा आहे, आणि मग त्यांनी काम करावं. हे फक्त आहे ना तीनशे मीटरपर्यंतच काम चालू आहे. हायवेची जागा पंधरा फुटापर्यंत, पंधरा मीटरपर्यंत राहते ना, मग त्यांनी हायवेच्या याच्यातच काम करायला पाहिजे. तर ते आमच्या खाजगी जमिनीत काम करतात आणि काम करतात तसं सगळे दबावाखाली काम करू राहिले. आम्हाला कोणत्याही प्रकारचं मोबदला द्यायला तयार नाही, कोणतंही काही करायला तयार नाही. आमचं कामाला विरोध नाही, पण आम्हाला विश्वासात तर घेतलं पाहिजे ना सगळ्यांनी. आम्ही ग्रामसभा झालेली नाही, ग्रामपंचायतला विश्वासात घेतलेलं नाही, मग काम हे कोणत्या बेसवर चालू आहे? सरकारी काम आहे तर सरकारी काम आहे तर मग सरकारी अगोदर भूसंपादन केलं जातं, नंतर काम चालू केलं जातं. पण भूसंपादन झालं नाही, आम्हाला विश्वासात घेतलं नाही, आम्हाला एकही माहिती त्यांनी दिलेली नाही. आम्ही दीड महिन्यापासून काम बंद करतो, त्यांना सांगतो का आमच्या जमिनीत काम करू नका आणि आम्हाला कागद दाखवा आणि तुम्ही काम चालू करा. तर दीड महिन्यापासून ते कागद द्यायला सक्षम नाही आहे.
मग आता तुमची मागणी काय आहे?
आता आमची मागणी हेच आहे, आमच्या गोरगरिबांवर एवढा अन्याय चाललाय, सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. सरकारी काम आहे तर सरकारनं मदत करावं. सगळ्यांना आमची हात जोडून नम्र विनंती आहे का त्यांनी आमची दखल घ्यावं गरिबांची.
सुरू असलेलं काम पूर्णपणे बेकायदेशीर असून या कामात खोदकाम होत असून सुरुंगांचा वापर केला जातोय. त्यामुळे भिंतींना, घराच्या पत्र्यांना तडे जाण्याचे प्रकार वाढलेत. तर अवैधरित्या खाजगी ठिकाणी ट्रॅक्टरमधून मुरुमाची वाहतूक होतीये. विनापरवाना वृक्षतोड झाली आहे. रात्री बेरात्री कामं केली जात आहेत. आम्ही विचारणा करण्यास गेलो असता पोलिसांकडून आम्हाला दमबाजी केली जाते. आम्ही पोलीस ठाण्यामध्ये गेलो असता आमची कुठलीही तक्रार नोंदवून घेतली जात नाही. याबाबत आम्ही सर्व स्तरावर माहिती अधिकारातून माहिती मागून पत्रव्यवहार केलाय, मात्र आम्हाला कुठलीही माहिती प्राप्त होत नाही. त्यामुळं आम्ही काय करायचं, अशी प्रतिक्रिया जय पथवे यांनी दिली आहे.
National highway Pune Nashik national highway sixty येथे अंडर बायपासचं काम चालू आहे, आंबे खालसा जंक्शन या नावाने. तर आजपर्यंत पंचवीस ऑक्टोबर रो दोन हजार तेवीस रोजी हे काम कामाला सुरुवात झाली. तर या कामाची मी दखल, आमची जमीन लगत असल्यामुळे मी या कामाला पहिल्यापासून विरोध केला, कारण की पूर्णपणे असं दिसून येत होतं की आमची खाजगी जागा यामध्ये चालली जाते. पण मी वेळोवेळी पत्रव्यवहार केला. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे पूर्णपणे सर्व कागदपत्रे आहेत. त्या कागदपत्रांमध्ये मी प्रत्येक विभागाला, जसे की सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग अकोले, सार्वजनिक बांधकाम विभाग संगमनेर, तसेच प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, ग्रामपंचायत, तलाठी व वन विभाग संगमनेर यांच्याकडे किंवा कलेक्टर ऑफिस अहमदनगर यांच्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. पण आजपर्यंत आम्हाला कोणीही दखल घेतली नाही किंवा कोणताही प्रशा प्रशासकीय अधिकारी, जे शासकीय अधिकारी आपण ज्यांना म्हणतो, त्यांनी आमच्याकडे दखल घेतली नाही किंवा माझ्या अर्जाला दाद दिलेली नाही आहे. तर माझी अशी विनंती आहे की ते माझे अर्ज पूर्णपणे वाचावे, माझी काय तक्रार आहे तीही समजून घ्यावी व या कामाला पूर्णपणे जे बेकायदेशीर काम चालू आहे, अवैधरित्या काम चालू आहे, त्याला कुठेतरी रोख बसावा अशी मी विनंती करतो. तसेच मी पत्रव्यवहार केल्यानंतर वन विभागाने त्यांच्यावर वन गुन्हा देखील दा दाखल केलेला आहे. पूर्णपणे येथे पंचवीस ते पन्नास झाडांची कत्तल केलेली आणि दिवसा ढवळ्या हे सर्व काम चालू आहे. मोठे मोठे वीस वीस फुटाचे सुरुंग लावून इथले जे स्थानिक जे गावकरी आहे किंवा शेतकरी आहे त्यांना खूप वेळा त्रास झालेला आहे. जसं की त्यांच्या घरांना तडे गेले, द प पत्र्याला होल पडले, शा टाकीला मोठमोठ्या टाक्या इथे पाण्याच्या साठवणूक टाक्या त्यांना इजा पोहोचल्या, शेतजमिनीवर इथे मोठ्या प्रमाणात धुळीचं प्रमाण आहे. तसंच असे मोठ्या मोठ्या मशिनरी लावून आधुनिक मशिनरी लावल्यामुळे श्वसनाचा किंवा आवाजाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास झाला आहे. कारण की वृद्ध माणसं किंवा छोटे मुलं आहेत त्यांनासुद्धा खूप आरोग्याला धोका होता. पण तरी पण म्हणजे आमची तक्रार असूनही कोणताही शासकीय अधिकारी किंवा जे सामाजिक क्षेत्रात काम करतात नेता नेते असतील किंवा पुढारी असतील कोणीही आमची दखल घेतली नाही. याला उत्तर फक्त एकच आम्हाला असं दिसून येतंय का हा जर सर्व समाज आहे तो फक्त आदिवासी समाज आहे, हा पूर्णपणे आदिवासी समाजावर अन्याय करायचा म्हणून हे सगळं चाललं गेलं आहे. या सर्व कामाची दखल आम्ही पोलिसांना देखील वेळोवेळी सुनावली, पण आजपर्यंत पोलीस प्रशासन सुद्धा पुढे आले नाही. जेव्हाही कंपनीचा कोणी अधिकारी येतो तर त्यांच्या त्यांची दखल ही पोलीस लवकर घेतात. आमची आदिवासी असल्यामुळे आमची दखल तिथे घेतली गेली नाही. तर इथला जो मुरुम उपसा आहे तो त्याचीसुद्धा आम्ही फोटोसहित पुरावेसहित आम्ही प्रांत कार्यालय तसंच तहसील कार्यालय यांना दाखवलं. या इथला जो मुरुम आहे पूर्ण हा विकला जातोय. हजार पंधराशे रुपये देऊन हा मुरुम खाजगी माणसांना किंवा खाजगी नागरिकांना विकला जातोय, त्याचीसुद्धा प्रशासन दखल घेण्यास तयार तयारी दाखवत नाही. तर आमची सर्व शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आम्ही आदिवासी असल्याकारणाने आमची दखल घ्यावी व आमच्या गोरगरिबांवर अन्याय करू नये अशी मी विनंती करतो.
यावेळी आंबी खालसा गावचे सरपंच बाळासाहेब ढोले यांच्यासमोर सुषमा पथवे, भीमा काळे, जय पथवे, गणपत काळे, मनीषा काळे, गणेश डोके, प्रमिला डोके, बाळू डोके, भाऊसाहेब काळे, पांडुरंग काळे यांनी आपलं गारहाणं मांडलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.